शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि ते कायम करत आलो, यापुढेही करत राहणार असल्याचे उद्गार ठाणे महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी जलदिनी बोलताना काढलेत. तसंच पाण्याची बचत आणि पाण्याची निर्मिती हीच काळाची गरज असल्याचं ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा असं आवाहनही त्यांनी यावेळेला केलंय. ठाण्यात आयोजित केलेल्या जलदिनानिमित्त एका कार्यक्रमात प्रसारमाध्यमांशी बोलताना पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता पवार यांनी ठाणेकर नागरिकांना काटकसरीनं पाण्याचा वापर करण्याचं आवाहन केलंय. पुढे बोलताना ते म्हणाले की ठाणे महापालिकेची पाण्याची गरज ही सहाशे सोळा दशलक्ष लिटर्स इतकी आहे. मात्र सद्यस्थितीत पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा केला जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवाय शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीनं आणि वाढत्या नागरिकीकरणामुळे पाण्याची मागणी लक्षात घेता पुढील दोन हजार पंचावन्न सालापर्यंत लागणाऱ्या पाण्यासाठी विविध स्रोतांमार्फत पाणीपुरवठ्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा आणि जोरदार प्रयत्नही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या आशीर्वादानं पालिका आयुक्त सौरभराव यांच्या मार्गदर्शनांमध्ये सुरू आहेत. तसंच या प्रयत्नांना त्या काळात निश्चित यश येईल असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. त्यातच ठाणे शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं स्वप्न पूर्ण होईल, मात्र सद्यस्थितीत ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा असंही त्यांनी बोलताना सांगितलं. यावेळेला उपनगर अभियंता विकास ढोले, प्रदूषण नियंत्रण विभाग अधिकारी मनीषा प्रधान, कार्यकारी अभियंता अतुल कुलकर्णी, प्रशांत फिरके, हनुमंत पांडे, प्रशांत भट, शशिकांत साळुंखे यांच्यासहित अन्य अभियंता, कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. यावेळेला पाणीपुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जलकुंभाचं पूजन केलं आणि आंतरराष्ट्रीय जलदिवस म्हणून पाणीपुरवठा विभागानं पाणी बचतीसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शपथ घेतली.
आज जागतिक जलदिन आहे. या जलदिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आमचे सर्व अभियंता, आमचे सर्व कर्मचारी, उपस्थित कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीनं आम्ही हा जागतिक जलदिन साजरा केलेला आहे. या जलदिनाच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील जनतेला काटकसरीने आणि जपून पाणी वापर करण्याचा सल्ला दिलेला आहे. आज ठाणे महानगरपालिकेच्या पाण्याची गरज सहाशे सोळा एम एल डी इतकी आहे. मात्र सद्यस्थितीत आपण पाचशे पंच्याऐंशी एवढा पाणीपुरवठा ठाणे महानगरपालिकेस करतो. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने, वाढत्या नागरिकीकरणाच्या दृष्टीने पाण्याची मागणी लक्षात घेता आपण शासनाकडे विविध स्रोतामार्फत पुढील पंचाव दोन हजार पंचावन्नपर्यंत लागणाऱ्या पाण्याचे आरक्षण करण्याबाबतचे विविध प्रकारचे प्रयत्न आपले सुरू आहेत. शासन स्तरावर आपले प्रयत्न सुरू आहेत आणि त्या आपल्या निश्चित यश येईल आणि ठाणे शहरातील नागरिकांना आपण मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते आपण कायम पूर्ण करत आलो, तर यापुढे करत राहू. मात्र शहरातील नागरिकांना एकच आमचं आवाहन आहे की पाणी हे निसर्गाची देण आहे.
पाण्याची बचत हीच पाण्याची निर्मिती आणि काळाची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा आणि महापालिकेस सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.